नमस्कार मंडळी, मी प्रथम तांडेल पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, ही जी बोट आहे मागे ती आपल्या जीत मर्देची आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे इंजिन कुठे असते, मच्छी लागल्यावर मच्छी स्टोअर कुठे करतात, जाळी कुठे ठेवतात, सर्व आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. तर चला आपण आता बोटीवर भेटूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या छोटीशा होडीने आपण त्या बोटीवर जाणार आहे. आपण जी होडी आणली होती ती आता बांधून घेऊया. तर आपण आता बोटीवर आपण आलेले आहेत. बोटीच्या पुढच्या भागावर आहेत, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, पागडे पण बांधलेले आहे, बोट एका जागेवर राहिली पाहिजे म्हणून. आणि जाळी इकडे वरती ठेवतात. आणि हे जे डोरे आहेत ते करलाचे आहेत, जे पापलेटसाठी मासे मारायला जातात. आपल्या डहाणूखाडीमध्ये तीनच बोट आहेत, ते पापलेटसाठी फिशिंगला जातात, करलाचे डोरे. बोंबील पण टाकलेले आहेत सुकत, कोणाला पाहिजे असतील तर जीत मर्देला DM करा. आणि जी समोर बोट आहे ती आपल्या मोहितची आहे. हे जे मशीन आहे ह्याला विंच सांगतात, ह्याच्या सहाय्याने जाळी खेचली जाते. आणि जे साईडला मशीन आहे ते बर्फ फोडायचं आहे. आता आपण कॅबिनमध्ये पण शिरत आहेत. तुम्ही बोटीची स्टेअरिंग बघू शकतात. आणि हे GPS आहे, ह्याच्या सहाय्याने आपल्याला कुठे जातात ते लोकेशन कळते. आणि हे जे आहे ते वायरलेस आहे.
आपण जे दोरे म्हणतात ना, त्यासाठी दोरी लागते. ती दोरी पण इकडे ठेवली जाते. आणि आपल्या बोटीचे खलाशी पण झोपलेले आहेत मागे. आपण आता बोटीच्या मागच्या बाजूला आहेत. ही पाण्याची टाकी आहे आणि इकडे जेवण केलं जाते, चुलतान आहे. थोडा आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही व्ह्यू पण एन्जॉय करू शकतात. जेव्हा आपल्या बोटीला मच्छी लागते तेव्हा मच्छी या खानामध्ये स्टोअर केली जाते. तुम्ही बघू शकता, खूप सारे खण आहेत. हा पण एक खण आहे, हा पण, असे लाईनमध्ये खण आहेत. आपल्या बोटीमध्ये सहा खण आहेत. तुम्ही जे वरती फुगे बघतात त्याला आमच्या इकडे गोला सांगतात. जे आपले दोरी म्हणतात त्याला उपयोग केला जातो. एका दोरीला सात फुगे बांधले जातात. आणि हा जो खण आहे बोटीच्या पुढे, ह्याच्यामध्ये सर्व पागडे ठेवले जातात आणि टप्प पण ठेवले जातात. असे आपले दोन खण आहेत पुढच्या बाजूला. तुम्ही आता बोटीचं मशीन पण बघू शकतात. पूर्ण बोट बघू शकतात, वरतून कशी वाटते आणि बोटीच्या खालतून बघा.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, तुम्ही सर्वांनी बाहेरून बोट बघितली असेल, पण मधून कशी असते बोट ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. तर आपण आजचा ब्लॉग इकडेच संपत आहेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणाला बोटीत फिरायला यायचं असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच आपले फिशिंगचे ब्लॉग येत राहतील. तर चला बाय, आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.